काल श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या समवेत पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि आम्ही दोघांनी मिळून काल 28 परिवार देवतेच्या पैकी बऱ्याच परिवार देवतेची पाहणी केली आणि त्या पाहणीमध्ये ज्या ज्या मूर्त्या भंगलेल्या आहेत त्याची यापूर्वीच आपण ऑर्डर देऊन मूर्त्या चांगल्या पद्धतीच्या तयार केलेल्या आहेत. ज्या मूर्त्या अतिशय चांगल्या व रेखीव आहेत त्या मूर्त्यांना आपण व्यवस्थित स्वच्छ करून पुन्हा त्या मूर्त्यांची सगळ्यांची प्राणप्रतिष्ठा आपण व्यवस्थित लवकरातल्या लवकर करणार आहोत. श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीच्या या मूर्तीला आपल्याला लेपन करायचं आहे, रसायन करायचं आहे, त्या बाबतीत सुद्धा काल पूर्ण चर्चा व पाहणी झाली. जिल्हाधिकारी व आयुक्त यांच्या समवेत लवकरातल्या लवकर बैठक घेऊन तोही निर्णय मंदिरे समिती लवकर परिपूर्ण करेल.